नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माणसाकडे पैसा प्रसिद्धी कितीही असली तरी त्याची अवकात मात्र स्वभावातूनच समजते, धन दौलतीमधून नाही. संस्कार म्हणजे आपल्या मनावर ताबा आणि दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव. माणसं आजकाल माणूस बघून माणुसकी दाखवतात, पण सगळ्यांचीच मनं सांभाळणं ही सुद्धा एक उत्कृष्ट अशी कलाच आहे आणि ती प्रत्येकालाच सांभाळता येते असं नाही. तेव्हा आजकाल माणुसकी जपायला शिका. आयुष्य हे अठ्ठावीस दिवसांच्या रिचार्जसारखं असतं. नेटवर्क गेल्यावर लक्षात येतं अजून खूप काही पाहायचं होतं, बोलायचं होतं, पण दुःख हेच आहे की आयुष्य पुन्हा रिचार्ज करण्यासाठी अजून कुठलाच पॅक उपलब्ध नाही. जगायचं तर हसून खेळून जगावं, कारण या काळात कोण कधी हरवेल सांगता येत नाही. आज सोबत असलेली माणसं उद्या फक्त आठवणीत उरतात. आयुष्य म्हणजे क्षणभंगूर सावली, कधी उडून जाईल ठाऊक नाही. आयुष्यातला एखादा क्षण वाईट आहे म्हणून पूर्ण आयुष्य वाईट ठरत नाही. प्रत्येक संकट हा मोठा धडा असतो, जो आपल्याला अधिक शहाणा करतो. अशा संकटानंतरच आयुष्याची खरी जाणीव होत असते. तेव्हा संकटांना न घाबरता धैर्याने सामोरे जा. मनातल्या गोष्टी सांगण्यासाठी समोरचा माणूस पण विश्वासू असावा लागतो, नाहीतर मनातल्या गोष्टी गावभर व्हायला काही वेळ लागत नाही. सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हारत नाही. संघर्ष करत असताना कधी घाबरायचं नसतं, कारण माणूस त्या काळात एकटाच असतो. यशस्वी झाल्यावर तर सर्व दुनिया सोबत असते. तेव्हा जेव्हा तुम्ही अपयशी होता तेव्हा तुमच्यासोबत जी लोकं असतात त्या लोकांना विसरू नका, कारण त्या काळामध्ये त्या व्यक्तीने तुम्हाला खूप मानसिक आधार आणि भावनिक आधारही दिलेला असतो. कारण यश मिळालं की सगळेच सोबत राहतात. माणसाचा सर्वात जवळचा मित्र म्हणजे आपलं संतुलित असलेलं मन. चांगलं वाईट विचार हे आपल्या मनातून उपजत असतात, म्हणून मनाला नेहमी सम्यक कर्माकडे वळवणं खूप गरजेचं आहे. मनासारखा चांगला मित्र नाही आणि मनासारखा वाईट शत्रूही नाही, म्हणून आपल्या मनावर नियंत्रण असणं खूप गरजेचं आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं? कितीही पद, प्रतिष्ठा, श्रीमंती, संपत्तीच्या मागे धावलं तरी मन समाधानी कधीच होत नाही. कधी कधी सगळं काही कमावूनही आपण ते अगदी एका क्षणात गमावून बसतो. त्यामुळे वाट्याला आलेला प्रत्येक क्षण हा अगदी आनंदाने जगायला पाहिजे. तळ हातावरच्या रेषांचा, भविष्याचा आणि नशिबाचा दूर दूर काहीही संबंध नसतो. आयुष्यात काय लिहून ठेवलंय ते देवालाच माहिती आणि ते होतंही.
जे वाट्याला आलंय त्यातच खुश राहा, आनंदी राहा. सर्व सुखाची अपेक्षा कधीच पूर्ण होत नाही आणि तो प्रवास पूर्ण होईल याची कधीच शाश्वती नसते. त्यामुळे जीवनाचा मनसोक्त आनंद लुटला पाहिजे, हेच खरं सुख आहे. पाठलाग करणारा मृत्यू कधी येईल काही सांगता येत नाही, त्याचा भरोसाही नाही, कारण तो आज नाही तर उद्या अवेळी काळाची झडप घालणारच आहे. त्यामुळे प्रत्येक क्षण हा आनंदी स्वच्छंदीपणे जगा. वर्तमान हेच खरं सुख आहे आणि नेहमी उत्साहित राहा, तरच तुम्ही आनंदी राहू शकता आणि तुमचं ध्येय पूर्ण करू शकता. रोज निरागस फुले माझ्या ओंजळीत येऊन साचतात आणि गोड माझ्याकडे बघून हसतात. त्यांच्या त्या निखळ हसण्यात मला खूप आनंद मिळतो. त्या क्षणभराच्या आयुष्यात ते सारं जीवन जगून घेतात. फुलांकडून आपणही शिकावं. कोणी तोडतं, कोणी चुरगळतं, तरी सुगंध द्यायचा आणि पुन्हा त्यांच्यासाठीच रोज रोज फुलायचं. उद्याचा दिवस कोणी बघितलाय, म्हणून आजच भरभरून जगून घ्या, कारण फुलं जरी आज चुरगळली तरी ती उद्या उमलतच असतात. या जगात काय सुरू आहे आणि काय नाही याविषयी माहिती मिळवता येते आणि बरंच काही शिकायलासुद्धा मिळतं. सोबतच त्यातून चांगलं आणि वाईट अनुभवसुद्धा येतात. पण त्यातच मात्र कोण कोणाचा जिवलग मित्र आणि कोण कोणाचा कट्टर शत्रू आहे याविषयी माहिती मिळवता येत नाही. ही आजची वास्तविकता आहे. आणि कोणासमोर बोलताना जरा विचार करूनच बोलावं, कारण हे कलियुग आहे. आज असणारा तुमचा मित्र उद्या शत्रू होऊ शकतो. आईनं शिकवले की कोणी आपल्या चारित्र्यावर बोट उठवेल अशी आपली वागणूक नसावी आणि वडिलांनी शिकवले चुकीचं नसतानाही चुकीचं ऐकून घ्यावं इतकंही तू कमजोर नसावं. तेव्हा आपल्या आईवडिलांनी केलेल्या संस्कारांना समोर ठेवून तुम्ही नक्कीच तुमचं वर्तन करू शकता. सुखी राहायला फार खर्च येत नसतो, पण आपण सुखी आहोत हे इतरांना दाखवायला मात्र फार खर्च करीत राहावा लागतो. संस्काराहून श्रेष्ठ कोणताही वारसा नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा मोठी कोणतीही गोष्ट नाही. तेव्हा प्रामाणिकपणे राहून तुम्ही तुमचं कार्य करत राहा. एक दिवस यश नक्की तुम्हाला भेटतं. संघर्षाला घाबरून टोकाचे पाऊल उचलण्यापेक्षा आपल्या आयुष्यातले काही क्षण हे एकांतात घालवत जा. सर्व प्रश्नांची उत्तरं तिथंच मिळतात, कारण तिथंच आपला संवाद हा फक्त स्वतःशी होतो. वेदना ह्या दिसत नाहीत तरी त्या रडवून जातात. आठवणी ह्या थांबत नाही तरी जीव गुंतवून जातात. मन हे समजत नाही तरी जाणीव करून देतं. हृदय हे दिसत नाही तरी लोक हृदयात घर करून जातात.
तेव्हा तुम्ही असं राहा, एखाद्याला असा जीव लावा की ते तुमच्या हृदयामध्ये घर करून राहतील. आपल्या प्रत्येक इच्छा जन्मताच मरण पावतात, फक्त या एकाच कारणामुळे की लोक काय म्हणतील. आपण याच विचाराने मानसिकरित्या खूप थकतो आणि स्वतःचं अस्तित्व गमावून बसतो. दुसऱ्यांच्या नजरेने स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला की आपल्या आयुष्यात आपण गोडवा निर्माण करू शकतो. तेव्हा स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन चेंज करा आणि तुम्हीच तुमच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करा. आपण स्वतःमध्ये इतकं खुश राहायचं की दुसऱ्यांनी पण आपल्याकडे बघून त्यांचं दुःख विसरलं पाहिजे. दुःखाचा प्रश्न तर प्रत्येकाला आहे, याचं उत्तर कसं शोधायचं हे आपल्यावर आहे. जेव्हा कधी वाटेल की एवढं दुःख माझ्याच नशिबी का, तर एक गोष्ट नेहमीच लक्षात ठेवायची, ते म्हणजे देव पण त्यांनाच दुःख देतो ज्यांच्यामध्ये दुःखाला तोंड देण्याची क्षमता असते. तेव्हा दुःखाला न घाबरता सामोरे जा, त्यातून नक्कीच मार्ग मिळतो. परमेश्वराने माणसाला दोन गोष्टी बहाल केल्या, दोन हात आणि एक मन. माणसाने बेदम कष्ट करावेत आणि उदंड प्रेम करावं. उदंड प्रेम करणारी माणसं कशाचीच गॅरंटी मागत नाहीत. माणसाने हे प्रेम करायची शक्ती घालवली म्हणून आता नियतीसुद्धा कसलीच गॅरंटी देत नाही. संतांचं उदंड प्रेम परमेश्वरावर असतं, म्हणून संत कसलीच हमी मागत नाहीत, ते निर्भय असतात. स्वाभाविक गोष्टींवर चिडण्यात अर्थच नसतो. भुंगे जमावेत म्हणून कमळ फुलत नाही आणि एखादं कमळ पकडायचं असं ठरवून भुंगे भ्रमण करत नाहीत. फुलणं हा कमळाचा धर्म, भुलणं हा भुंग्यांचा धर्म. जाणकारांनी रसिकांनी कमळाकडे पाहावं, भुंग्याकडे पाहावं आणि फुलावं कसं आणि भुलावं कसं हे नक्की शिकावं असं आपले वपू म्हणतात. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.